सोलापूर ते धाराशिव या बहुचर्चित रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्यातील धाराशिव ते tuljapur या मार्गासाठी मध्य रेल्वेने नुकतीच निविदा प्रक्रिया पूर्ण केली आहे. धाराशिव-तुळजापूर-सोलापूर असा हा ब्रॉडगेज रेल्वे मार्ग असेल. जाणून घेऊयात या मार्गाविषयी आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असलेलं तुळजाभवानी मातेचं तीर्थक्षेत्र tuljapur. मात्र या शक्तिपीठाला चौफेर विकासाची आस आहे. राज्यातील एकमेव प्रमुख तीर्थक्षेत्र जिथे अद्याप रेल्वेची सुविधा नाही. परिणामी मुंबई, पुण्यासह अन्य महानगरातून दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होत आहे. ही गैरसोय आता काही अंशी कमी होईल, कारण धाराशिव ते सोलापूर या टप्प्यातील धाराशिव ते tuljapur हा एकतीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग तयार करण्यासाठी रेल्वे विभागानं जी पी टी कन्स्ट्रक्शन या कंपनीसोबत करार केला आहे. अडीच वर्षात या रेल्वे मार्गाचं काम पूर्ण होईल अशी आशा आहे. मात्र खऱ्या अर्थानं तुळजापूरला रेल्वेच्या माध्यमातून दळणवळण सुविधा निर्माण करण्यासाठी सोलापूर तुळजापूर धाराशिव अशी ही मार्गिका असेल. इतकंच नाही तर पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग आहे. तसेच दक्षिण उत्तर रेल्वे मार्ग जोडण्यासाठी देखील तुळजापूर सोलापूर मार्ग हा महत्त्वाचा आहे. दोन हजार एकोणीस साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धाराशिव जिल्ह्यातील जनतेला या रेल्वे मार्गाबाबत शब्द दिला होता. यानुसार मागील कित्येक वर्षापासून या मार्गिकेच्या उभारणीची मागणी करण्यात येत होती. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात केंद्र सरकारच्या प्रकल्पांचा निधी रोखण्यात आल्यानं या मार्गाचं काम रखडलं. मात्र सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्यात धाराशिव तुळजापूर या तीस किलोमीटर ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पात दोनशे पंचवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तर महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर राज्याच्या पन्नास टक्के हिस्स्याचेच म्हणजे चारशे बावन्न कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आल्यामुळे रेल्वेने या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील कामाची निविदा प्रकाशित केली. रेल्वे मार्ग निर्धारित वेळेत पूर्ण करण्यासाठी कामाचे टप्पे पाडण्यात आले आहेत. या एकूण चौऱ्याऐंशी पॉईंट चव्वेचाळीस किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गाचे तीन टप्पे करण्यात आले आहेत. त्यात धाराशिव जिल्ह्यातील कामाचे दोन स्वतंत्र टप्पे करण्यात आले. या रेल्वे मार्गावर एकूण एकशे दहा पूल आणि तीन मोठे उड्डाण पूल असणार आहेत, तर दहा स्थानकं असणार आहेत. धाराशिव, सांजा, tuljapur, वडगाव, रायखेल, मालंबा, तामलवाडी, मार्डी, खेड, सोलापूर अशी ही दहा स्थानकं असतील. हा मार्ग पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ यांना कनेक्टिव्हिटी देणारा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग असेल. पहिल्या टप्प्यात तीन नवीन रेल्वे स्थानकं असतील. धाराशिव तुळजापूर या तीस किलोमीटर रेल्वे मार्गावर तीन नवीन रेल्वे स्थानकं उभारली जाणार आहेत.
धाराशिव ते सांजा या दहा किलोमीटर अंतरावर सांजा येथे पहिलं स्थानक असेल. सांजा ते वडगाव या बारा किलोमीटर अंतराच्या टप्प्यावर दुसरं रेल्वे स्थानक असेल, तर वडगाव ते tuljapur या आठ किलोमीटर अंतरावर तिसरं स्थानक उभारलं जाणार आहे. या रेल्वे मार्गावर सध्या धाराशिव येथे अस्तित्वात असलेल्या मुख्य रेल्वे स्थानकाचा देखील समावेश असणार आहे. या मुख्य रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासाचं काम देखील जोरात सुरू आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha M T B Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.